नमस्कार मित्र हो, welcome to my YouTube channel. दिवाळीनंतर आज आम्ही चाललोय पहिल्यांदा, दिवाळी झाल्यानंतर आता चाललोय भद्रावतीचे छान छान देवस्थान बघायला. आमच्यासोबत आहे माझी मम्मी, आजी, पुन्हा ती तिकडची आजी काऊन का चेहरा जागा. पण इथे आता आमच्या ॲटोची कंडिशन जरा थोडीशी कमजोर झाली. चालू झाला होता पण बिचारा बंद झाला, त्यामुळे आता थोडा टाईम लागेल. चला तर जाऊया भद्रावती ॲटो चालू झाल्यानंतर, मग बघूया तिथले मंदिरं. ॲटो सुरू झाला फायनली, आता चाललो भद्रावती मंदिरं बघायला. हे बघा आमचे ॲटो गडचिरोली जिल्ह्याकडे. आता खूप दिवसांनी आली म्हणून जातोय मंदिरं दाखवायला. चला तर बघूया भद्रावतीचे मंदिरं. आम्ही आलो मंदिरामध्ये, नाग मंदिर, भद्रावतीचं नाग मंदिर.
बाई या तुम्ही बाथरूमला जाऊन येतो.
म्हणतात की इथे आत्ताही नाग दिसतो आणि इथे खूप मोठी विहीर आहे, इथूनही साप दिसतो. आता ही पॅक केली, सुरुवातीला इथे खुलं होतं सगळं.
प्रसाद आणि एकदा.
आम्ही जाणार होतो जेवायला, म्हणून आता आम्हाला हे मिळालं टोकन. इथे भोजन कक्षमध्ये जेवण करायला जाणार आहोत म्हणून.
कल्पना काकीच्या बहिणी एक जण पाहिजे म्हणे, मी ते माझा मस्त वर आहे.
आई तुला कोणता मिळाला? हो व्यवस्थित दाखव ना. 167. आजी म्हणते माझा खूप वरचा नंबर आहे. आजीला भेटलं 54. मम्मी तुला दाखव.
64 100.
64 नव्हे ग, हो मम्मीला 164. फायनली इथे भोजन कक्षामध्ये आमचा नंबर लागला आणि आता आम्ही बसतोय जेवायला. त्यानंतर आम्ही आलो इथे जैन मंदिरामध्ये. खूप प्रसिद्ध आहे भद्रावतीमधलं हे मंदिर, खूप छान.
ते महारवारे स्वीकारल्या गेला तर दरवर्षी मस्त.
आलोय आपण पार्श्वनाथ मंदिरामध्ये. हे बघा किती छान. हा दादा म्हणतो मी डमरू वाजवतो, तुम्ही ऐका, म्हणून आता आपण थोडंसं ऐकून बघू. ही ताई म्हणते मी काय आहे मंजिऱ्या वंजिऱ्या काहीतरी म्हणतात याला, मी ते वाजवते, तुम्ही ऐका. चला मग आपण ऐकू. खूप छान. बघा इथं कृष्णासारखे बासुरी वाजवणारे पण आहेत. डबला तबला वाजवणारे हाय. चला आपण पण वाजवून बघू. अरे वा, <laughs> झालं तुझं वाजव. इथं व्हिडिओ काढणं अलाउड नाही आहे, चांगला शिव्या मिळणार आहे म्हणून मी लपून लपून व्हिडिओ काढते. चला आम्ही आलो आता भवानी माता मंदिर. खूप थकलो, अर्ध्यातच आलो, अजून वरती जायचं आहे.
पूजा सुरू आहे मंदिरामध्ये, आरती. पप्पा मम्मी यायचेच आहेत, खूप दूर आहेत.
पापार्जन्याः ओम गंगे च यमुने च गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधु कावेरी जले स्नानार्थ समर्पितम्.
वा, इथून पूर्ण भद्रावती दिसते.
ओम युवा सुवासः परिषित आकाश.
इथे मंदिर गजलक्ष्मी झालं. मंदिर बघून आता चाललो आम्ही परत घरी. Thank you so much vlog बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास, vlog आवडल्यास खूप खूप लाईक्स आणि खूप सारी शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you friends.